देशाच्या डिजिटल संरक्षणाच्या भविष्याला परिश्रमपूर्वक आकार देणारे भारतीय मुख्य अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या देशातील सव्वीस माहिती सुरक्षा अधिकाऱ्यांचा विशेष गौरव भारत सरकारच्या माध्यमातून करण्यात आला. विशेष सन्मान सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील राजेंद्र भालेराव यांचाही समावेश असल्याने महाराष्ट्राच्या शिरपेचात त्यांनी मानाचा तुरा रोवला आहे. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात सायबर सुरक्षा हा अविभाज्य भाग बनला आहे. मुख्य माहिती सुरक्षा अधिकारी यांची भूमिका सायबर हल्ले, डेटा उल्लंघनापासून संरक्षण करण्यासाठी त्यांची निर्णायक भूमिका व महत्त्वपूर्ण योगदान सर्वश्रुत असते. तसेच राष्ट्रीय सुरक्षेसाठी, तंत्रज्ञानाच्या प्रगतीसाठी आणि डिजिटल सीमांचे संरक्षण करण्यात ह्या अधिकाऱ्यांचे कौशल्य महत्त्वपूर्ण मानले जाते. देशातील माहिती व तंत्रज्ञानाच्या युगात महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या सायबर डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान, अथक परिश्रम, सातत्यपूर्ण कामगिरीच्या जोरावर राजेंद्र भालेराव यांनी आज मोठं यश प्राप्त केले आहे. त्यांचं हे दैदिप्यमान यश भारत देशाच्या युवा पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी व दिशादर्शक ठरणार आहे. याच अनुषंगाने गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील तांबस येथील सामाजिक कार्यकर्ते तथा महाराष्ट्र रत्न अनिल जाधव यांच्या माऊली फाऊंडेशनच्या वतीने माहिती सुरक्षा अधिकारी राजेंद्र भालेराव यांचे जंगी जल्लोषपूर्ण वातावरणात स्वागत करून त्यांना सन्मानित करण्यात आले. त्याप्रसंगी नामांकित वकील अजित सावंत, महाराष्ट्र रत्न अनिल जाधव, अविनाश जाधव, पत्रकार पंकज जाधव, श्वेता अनिल जाधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय मनस्वी आनंद होतो आहे. राजेंद्र भालेराव यांनी जी सायबर सिक्युरिटीमध्ये जी जे काही यश आहे संपादन केले, त्यांनी त्यांच्या कुटुंबाचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं नाव पूर्ण देशामध्ये उज्ज्वल केलेलं आहे आणि टॉप पूर्ण भार भारतामध्ये टॉप सव्वीसमध्ये त्यांची गणना केली जाते. याबद्दल आम्हाला खूप खूप अभिमान आहे आणि त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो.